Vaibhav Sontakke mini blog चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकन नक्की प्रेस करा. असेच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब मर चालू होती तर त्याच्यामुळे कॅरेटमधलाच राहिला आहे. ही मेडिसिन बघू शकता. राम राम मित्रांनो, मी Vaibhav Sontakke नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर हा ब्लॉग आपण मोठा बनवणार नाही, छोटाच बनवणार आहे. तर <clears throat> ही मेडिसिन बघू शकता, आपली 2 दिवस झालं थोडी मर चालू होती, तर त्याच्यामुळं आपण हे झांटा हे औषध ह्याच्यात आपण मिक्स केलं आहे. तर हे औषध आपण देणार आहेत पक्ष्यांना. दाखवतो की
मशीन बी दाखव फक्त.
एक आहे
लॉग इन करतोय यूट्यूबला.
स्टाईल आहे.
तू आधी लय नाव दिसतो या.
ही आपली मशीन आहे. ह्या मशीनीने आपल्या पक्षाला देणार आहे. तर आपण आज तिसरा दिवस आहे, तर आपण जागा वाढून घेतली, थोडी मर चालू असल्यामुळं झांटा मारून घेणार आहेत.
डायरेक्ट हप्त्याला.
तर 2 कप्पे केले होते आपण, ते एक कप्प्यातल्या डोस देऊन झालेले आहे. तर आता इकडच्या बसलो तर अशा प्रकारे देते. तर दिसत असेल मानेच्या वरच्या साईडला देतात,
मानामध्ये,
मानामध्ये, कारण लहान पक्षी
आणि स्किन कमकुवत असते.
हा, थोडी माहिती सांगा त्याच्याविषयी. थोडी माहिती सांगा म्हणलं त्याच्याविषयी.
पक्षाला ते ह्याच्या मानेमध्ये वॅक्सिन करावं लागते, म्हणजे वॅक्सिन म्हणजे लस द्यावं लागते. त्याच्यानंतर जागा वाढवणे, पुन्हा पाण्याची भांडी जास्त लावणे, 25 पक्षाला एक भांडं आणि खाद्याचं आणि 30 पक्षाला पाण्याचं भांडं, अशा पद्धतीने त्यांना जागा द्यावी. प्रत्येक 3 दिवसाला जागा वाढवावी. 15व्या दिवशी पूर्ण शेड पक्षी गेले पाहिजे.
तर क्लिअर काय दिसले नाही हे मामा. तर अशा पद्धतीने त्यांनी थोडीफार माहिती दिली. तर आता झंटा झालाय आपला मारून, थोडा राहिलाय. तर चिटकून पक्षी बसला होता, तेवढा कॅरेट मधलाच राहिलाय. तर असं चिटकून बसल्यामुळं हाकली ते पक्षी. तर तिकडं पण तसंच बसला. लाईट बंद केली ती. लाईट बंद करायचं कारण काय आहे की पक्षी उजेड असल्यावर जास्त पळतो, अंधारात पळत नाही.
तर इकडचा पोळी होतोय. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करतोय. तर आपल्या चॅनलवर नवीन आल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या लाईक करा, बेल आयकनला नक्की क्लिक करा. चला बाय. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.